मी Shubham सूर्यकांत patkulkar, Fergusson महाविद्यालयात शिकतो. माझ्या कवितेचं नाव आहे नजरेत नजर टाकून बघणारी तू. नजरेत नजर टाकून बघणारी तू, नजरेत नजर टाकून बघणारी तू आज बघायलाही तयार नाहीस. बघायचं सोड, पण बोलायचीही बंद झालीस. असं झालं तरी काय एवढी माझ्यावर रागावलीस. खूप आठवण येते म्हणणारी तू, खूप आठवण येते म्हणणारी तू आज भेटायलाही तयार नाहीस. खूप आठवण येते म्हणणारी तू आज भेटायलाही तयार नाहीस. भेटायचं सोड, पण हसायलाही तयार नाहीस. असं झालं तरी काय एवढी माझ्यावर रागावलीस. तुझ्यासोबत घालवलेले क्षण आठवतात मला, त्या आनंदाच्या क्षणात घेऊन जातात मला. पण आज का कोण जाणे हे सारं बदलले, पण आज का कोण जाणे हे सारं बदललंय. असं झालं तरी काय तुझं माझ्यावरचं प्रेम संपलंय. असं झालं तरी काय तुझं माझ्यावरचं प्रेम संपलंय. खरंच मी रस्ता चुकलोय ग, एकदा तरी ये मला सावरायला. खरंच रस्ता मी चुकलोय ग, एकदा तरी ये मला सावरायला. तुझ्या विना मी भटकलोय ग. असं झालं तरी काय तू मला सोडून गेलीस. असं झालं तरी काय तू मला सोडून गेलीस. असं झालं तरी काय तू मला सोडून गेलीस.